सोमवारी सायंकाळी भीमा कृषी प्रदर्शनाची सांगता झाली. सांगता कार्यक्रमात विविध गटातील पशुपालक शेतकऱ्यांना पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. तर जिजामाता शेतीभूषण पुरस्कार, भीमा शेतीभूषण पुरस्कार, युवा शेतकरी पुरस्कार, भीमा आदर्श शेतकरी पुरस्कार, आदर्श कृषी विस्तारक पुरस्कार, भीमा उत्कृष्ट संशोधक पुरस्कार देण्यात आले. त्यातून खऱ्या अर्थानं शेतकरी आणि पशुपालकांना प्रोत्साहन मिळालं. राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील, खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत सोमवारी संध्याकाळी भीमा कृषी प्रदर्शनाचा समारोप झाला. यावेळी विविध गटातील स्पर्धांचा बक्षीस वितरण सोहळा झाला. जिजामाता शेतीभूषण पुरस्कारानं सौ छाया मोरे, सौ वैशाली माने, सौ अश्विनी पाटील, सौ उषा भावळे, सौ मीनाक्षी रामाणे यांना गौरवण्यात आलं. तर भीमा शेतीभूषण पुरस्कार विशाल पार्वते, प्रभाकर पाटील गावडे, अरविंद कल्याणकर, ॲडव्होकेट विश्वजित सावंत, मधवानंद पाटील यांना देण्यात आला. युवा शेती पुरस्कारासाठी Kuldeep Khot, Himmatrao Jadhav, Warna river farm producer company यांची निवड झाली. तर भीमा आदर्श शेतकरी पुरस्कार जयवंत मगदूम, कृष्णात पाटील, योगेश पाटील, मारुती पवार, रवींद्र जगताप, बाजीराव पाटील, दिग्विजय पाटील, विकास घरपणकर, सचिन गायकवाड, भैरवनाथ पाटील, विलास संगपाळ यांना देण्यात आला. भीमा कृषी उत्कृष्ट संशोधक पुरस्कार doctor Suhas Bhigardeve, doctor Sambhaji Jadhav, doctor Supriya Kusale Patil यांना प्रदान करण्यात आला. तर भीमा आदर्श कृषी विस्तारक पुरस्कार जयपाल बेडर, विजय कांबळे, प्रदीप रोकडे, रुपाली कोळी आणि राहुल पाटील यांना देण्यात आला. दरम्यान याच कार्यक्रमात विविध गटातील पशुपालकांना सन्मानित करण्यात आलं. खिलार खोंड दोन दाती, चार दाती, सहा दाती आणि पूर्ण दाती खिलार खोंड गटात बक्षिसं देण्यात आली. शिवाय खिलार गाय गट, खिलार कालवड गट, देवणी गाय गट, देवणी खोंड गट, लालंकधारी खोंड गट, लालंकधारी कालवड गट, लालंकधारी गाय गट, देवणी खोंड गट, कंकरेज गाय गट, कंकरेज खोंड आणि कालवड गट, संकरित गाय गट, जर्सी आणि पुंगनूर गाय गट, मुरारेडा गट, पंढरपुरी म्हैस, पंढरपुरी रेडा गट, काटेवाडी अश्व गट, सानेन शेळी गट, अमेरिकन बेंटम शेळी गट, बोकड गट, आफ्रिकन बोकड गट, डॉर्पर मेंढी आणि मेंढा गट, विविध प्रकारचे पक्षी आणि छोटे प्राणी अशा वर्गवारीतील पशुपालकांना बक्षिसं देण्यात आली. शिवाय Sarjerao Dhanawade, Ashok Siddhanirli, Dilip Dalvi, doctor Ajit Shinde, doctor Sunil Katkar, doctor N D Pawar, doctor Ananda Pawar, doctor Sachin Patil, doctor Pramod Khopde, Vilas Ingole, Kiran Randive यांनी या प्रदर्शनासाठी मेहनत घेतल्याबद्दल त्यांचा विशेष उल्लेख झाला. याशिवाय भीमा आदर्श गुणवंत पशुवैद्यक म्हणून सहा जणांचा गौरव करण्यात आला.